हॅलो गाईज, आम्ही जाऊन राहिलो आहोत जंगलामध्ये काड्या आणायला. काडी आणायला जातो. इकडे बहुत भयंकर जंगल आहे, पाहायचे आहे तुम्हाला? हे बघा, चारो ओर घना जंगल आहे. हे बाकी गँग घेऊन चाललो आम्ही की आमच्या घरी चार अगाऊ काड्या आल्या पाहिजे म्हणून. बोला ग.
आम्ही काड्या नाही आणायला लागणार, असे झालं.
हे असेच आले आहे. मी त्यांना म्हटलं की व्हिडिओ बनवतो, चला चला म्हणून सगळेजण आले. पण मी यांचा फायदा घेणार, यांच्या हातामध्ये एक एक काडीचा डंडू जरूर देणार. हो, ह्या काड्या उचलत चालल्या, काड्या करत चालल्या हे लोक, बघू शकता तुम्ही. आणि ह्या रिकाम डवऱ्या पोरी आहे, झवऱ्या. एक कामाचे नाही ना, कष्टाचे नाही आल्या इकडे. हा पोरगा तरी बा किती काम करत आहे बिचारा. मग रस्त्यामध्ये आम्हाला गाय पण दिसले आहे. बघा किती सुंदर गाय आहे ना, आणि किती सुंदर ग्रीन ग्रीन मतलब हिरवा हिरवा असा जंगल दिसून राहिलेला आहे. किती सुंदर असा दिसत आहे.
पुढे गेल्यावर आम्हाला भेटला बंधारा. ह्या बंधाऱ्यामध्ये हे मटकी पा बघा नाच नाचत आहे. तिचं नाचणं पा, तिचं खेळणं पा. तिला एकटंच खेळूशा वाटते, पण का करता, रील बनवताना आम्हाला घेते.
खूप मुश्किल ना एक काडी मिळाली मला. पाच काड्या शोधत आहे मी. काटे पण आहे इकडे खूप सारे. हा का अगं घे ना तर तोड ना ग, काडी मिळाली तर तोड ना. अरे तोड रे भाई, क्या तू लड़की है कि जानवर है कि हैवान है क्या है, खाती नहीं क्या?
खाती हूँ मैं दो टाइम, पण क्या करते हैं, जोर नहीं आ रहा अभी.
ह्याला खा लागते का?
हो, खास लागते.
खाण्याचे डंडू है.
ए लागन.
चल तू काड्या मटर गोष्टी करत आहे, चल.
अच्छा, काऊन फेकली ग ती शेंगा?
अगं मला इथे काड्या सापडल्या ना.
हो का?
हो.
हो ग, तुला तुझे डोरे मोठे फाटते काढायसाठी. झाला का ताई तुझी काड्या?
नाही ना बाई, कोणा काड्या.
आ लागला ना.
एवढ्या काड्या भेटल्या मला.
हो का?
हम्म.
आता हे का करशील?
तुला जा पाणी गरम
करशील हो का?
ये.
ए, ते माझ्या काड्या घेऊ नको.
का बरं?
नाही, माझ्या मम्मीनं म्हटली होती मला तर काड्या आणशील, नाही तर जाऊ नको, प्लीज घेऊ नको.
मी तर घेणारच आहे ना.
रिक्वेस्ट करता तुला.
अशा काड्या घेतली आहे ह्या ह्या काट्यावाल्या काड्या घेतली आहे गाईजीनं. तर ह्या काट्यावाल्या काड्या इले रुतणार नाही का हिच्या ढुंगणारे?
नाही बाई. आता कोणाकडे जातात तिकडं? मी तुझ्या मागं मागे येते.
वाव, किती छान पैकी काड्या आहे. माझी झाली आता.
ए, दे इकडं. मी पाहिलं ना.
माझी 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 काडी घेतली ह्या चोरनं.
माझी माझी काडी काढ. घे.
बापरे, किती जोर आहे तुले.
हम्म.
कोणत्या अच्छी का का कोणत्या
चक्कीचा आटा खाते तू.
का झाल्या का ताई ते काड्या?
हो बाई, झालं मला. ये तू बी ये जो.
हो, हे मोरी छोटी झाली थोडीशी.
माझी काडी. हा तर मोठी मोरी घेऊ का बाई?
हो ना.
नाही.
हे इकडं पण पाय बरे, काड्या किती जमा केल्या आहे. तुझी लहान मोरी आहे, माझी बी आहे.
हे बघ माझी मोरी दाख.
बापरे बाप.
किती मोठी आहे.
ए घेतो.
चला.
चलो.